हॅलो एव्हरीवन, तर सर्वांना नमस्कार आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, यश, समाधान, आरोग्य आणि भरभराटीचं जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि ह्या वर्षी तुमची भरपूर अशी प्रगती व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि जे स्वप्न तुमचे बाकी असतील ते सुद्धा स्वप्न पूर्ण व्हावेत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर माझं margshishguruvarचं जे आहे ते उद्यापन बाकी होतं आणि गेले 7 दिवसापासून माझी काही देवपूजा होत नव्हती, कारण मासिक धर्म असल्यामुळे पूजा काही करता येत नाही आणि घरामध्ये दुसरं पूजा करणारं कोणी नाही आहे. फक्त दिवा वगैरे दोघं टाईम माझे मिस्टर लावत असतात, पण देवपूजा वगैरे करायला त्यांच्याकडे वेळ नसतो. त्यामुळे ना देवपूजा अशीच असते आणि मंदिरामध्ये ती आहे ना अशी धूळ फारशी जमून जाते 4-5 दिवसामध्येच. तर छान मला असं मंदिर क्लीन करायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी जे आहे ते गुरुवार आहे आणि माझं मार्गशीर्षचं गुरुवारचं उद्यापन जे आहे ते बाकी होतं. तसे मी देव गुरुवारीच उजळून घेत असते आणि मंदिर पूर्ण गुरुवारी स्वच्छ करून घेत असते. पण मग मला उद्यापन करायचं होतं आणि मांडणीसुद्धा असते, त्यामुळे जे आहे ते मी आदल्याच दिवशी छान असं पूजा म्हणजे देव वगैरे उजळून घेणार आहे आणि मंदिर पूर्ण क्लीन करून घेणार आहे. हे जे जाळीचं जे बनवलेलं आहे ना ते खूप खरंच सांगितलं, दिसायला जितकं सुंदर आहे तितकं स्वच्छ करायला त्रासदायक आहे. इतकी बारीक अशी धूळ त्याच्यावरती साचून जाते ना आणि ती निघायलाही म्हणजे हातसुद्धा व्यवस्थित त्याच्यामध्ये बोटंसुद्धा व्यवस्थित घुसत नाही. मी अगोदर ब्रशने क्लीन करून घेते आणि मग नंतर ब्लोअर मशीन असते त्याच्याने ती जी धूळ असते ना ती उडवून घेत असते पूर्ण प्रकारे आणि मग नंतर जो आहे ते कापड मी असा त्याच्यावरती फिरून घेते. तर व्यवस्थित असं छान झालेलं आहे. लावताना माझे मिस्टर मला म्हटले होते की तू असं लावू नको, दिसायला तर छान दिसतं पण ते स्वच्छ करायला तुलाच जड पडेल. तेव्हा कधीतरी असं वाटतं की त्यांचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं आणि तिथे जो आहे तो ग्लासच लावून घ्यायला पाहिजे होता छान असं प्रिंट वगैरे करून. पण तेव्हा नाही, मला असंच लावायचं आहे ते डोक्यात चालू होतं आणि ते लावलं, पण जे आहे ना ते स्वच्छता ती मलाच करावी लागते. आणि ते मला बोललेसुद्धा होते की तुझ्याशिवाय कोणी करणार नाही, तर तू बघ तुला काय करायचं आहे. तर मी म्हटलं नाही, मी करेल. लावताना तर खूप उत्साहाने मी म्हटले होते, पण जेव्हा स्वच्छता करायला येते ते नाकी नऊ येतात. तर बघा हे तोरणसुद्धा मी नवीन लावलेलं आहे आणि तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. तर छान असं तोरण मी इथे लावून घेतलेलं आहे. आता आपल्या स्वामी महाराजांना छान मी असा अष्टगंधाचा हार बनवून घेणार आहे आणि मी आठवड्यातनं एक वेळाच स्वामी महाराजांना जो आहे असा अष्टगंधाचा हार बनवत असते, कारण रोज जे आहे ते वेळ एवढा भरपूर लागून जातो आणि रोज ते काही जमत नाही, कारण आपली एरवी दुसरीही कामं असतात. तर मी फक्त आठवड्यातनं एक वेळाच करत असते. तर छान मी असा अष्टगंधाचा आज हार बनवून घेणार आहे. आणि स्वामी महाराज ज्या इतके सुंदर दिसत होते ना आज, खूपच छान दिसत होते. आणि त्यांच्यामुळे ना मी खरंच सांगते इतकी प्रसन्नता आणि इतकं मनमोहक वातावरण होतं ना घरामध्ये की कोणी आलं ना की त्यांना आमच्या घरातून निघावंसं वाटत नाही. तर बघा आजूबाजूलाही मी थोडंसं अष्टगंधाचा असे हार बनवून त्याला असे छान असं बॉर्डर दिलेली आहे. तर आज तर महाराज खूपच छान दिसत होते. देव वगैरे उजळून झालेलं होतं आणि देवाची जी सर्व भांडी होती ती सुद्धा मी घासून उन्हामध्ये ठेवली होती. तोपर्यंत मला ना मागचं जे आहे ते थोडंसं प्रभावळ बनवायचं होतं डेकोरेशनसाठी उद्यासाठी, तर मी तेच करत होते. आणि हे जे आर्टिफिशियल आपले फ्लावर आहेत ना, ज्या लडी मिळतात ते मी याला लावून घेणार आहेत. आणि हा जो पाईप आहे हा माझ्या श्रीयूच्या झोक्याचा होता, त्याचंच मी बनवणार आहे. आणि वरती स्पंज लावलेला आहे, लावून बघत होती कसं दिसतंय. आणि नंतर लक्षात आलं की अरे आपल्याला याला लाईटिंग लावायची होती, मग ते सर्व काढलं मी आणि परत त्याला पूर्ण प्रकारे जी आहे ती लाईटिंग लावलेली आहे. LED light strip असते आणि ती वेगवेगळ्या शेपमध्ये जी आहे ती फोल्ड करता येते आपल्याला. तर मी त्याच प्रकारे त्याला ना गुंडाळून घेत आहे. सर्व ज्या पाईपला आहे ना मी पूर्ण गुंडाळून घेणार आहे. तर लाईट जी आहे ती मी पूर्ण रॅप करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवतेच की पूर्ण कशी रॅप केलेली आहे मी ते पुढे. इथे मी श्रीशी गप्पा मारत होते की तो म्हणत होता मम्मी तू हे कशासाठी करते, का करते. त्याला सांगितलं उद्या आपल्याकडे ना बायका येणार आहेत, त्यांना मी हळदी कुंकवाला बोलवलं आहे, त्यासाठी मी छान अशी पूजासाठी डेकोरेशनचं जे आहे ते मागच्या साईडचं बॅकड्रॉप तयार करते. तर तो गप्पासुद्धा मारत होता माझ्याशी आणि बघतसुद्धा होता. तर बघा ह्याचं पूर्ण प्रकारे जे आहे ते केलेलं आहे आणि आर्टिफिशियल जे हे फ्लावर आहेत ते मी आता हे जे स्पंजला पूर्ण लावून घेणार आहे. तर लुक जो आहे तो खूप छान येत होता आणि लाईटअप केल्यानंतर तर इतकं सुंदर दिसत होतं ना, ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच कसं दिसतंय ते. त्यानंतर बघा मी हा कर्टन घेतला होता जो बॅकड्रॉपसाठी, तर तो मी इथे लावून बघते आणि लावल्यानंतर छान दिसत होता, पण ना खूप असं गजबजल्यासारखं दिसत होतं, कारण ते जी प्रभावळ मी तयार केलेली आहे ना ती व्यवस्थित दिसत नव्हती त्याच्यामुळे. तर मी लावून बघितलं, असं प्लेन छान दिसत होतं, पण जेव्हा ही प्रभावळ लावली ना मी तर ते एकदम गजबजल्यासारखं एकदम भरलेल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी ते काढून टाकला मागचा जो कर्टन आहे तो.
नुसता छान वाटत होता, पण म्हटलं नको, ते काही व्यवस्थित दिसत नाही आणि तर मी ते काढून टाकलेलं आहे मागचा कर्टन. आणि तुम्ही बघू शकता की पुढे आता ते लाईट अप केल्यानंतर किती छान असा प्रकाश त्यातून येतोय. आणि हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे, क्लिप आहे ही गुरुवारची. तर गुरुवारी छान अशी देवपूजा झालेली आहे. सकाळी तर मी 4 वाजे उठण्याचा प्रयत्न केला, उठलेसुद्धा मी, पण फार थंडी असल्यामुळे परत झोपले आणि 15 मिनिटांनी उठेल, 10 मिनिटांनी उठेल असं करता करता मला 6:30 6:45 झाले होते उठायला. उठले पटापटा, मी सर्व माझं आवरलं आणि सर्व स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि त्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करायला घेतली होती, कारण आदल्या दिवशी एकादशी होती आणि मिस्टरांची एकादशी असते आणि ते एकादशीच्या दिवशी ना फराळसुद्धा करत नाही, निरंकार असा उपवास असतो त्यांचा. त्यामुळे मला स्वयंपाक करावा लागला आणि स्वयंपाक केल्यानंतर मग मी देवपूजेला लागले. घरातली सर्व कामं वगैरे झाली ना की मग आपण निवांत असतो देवपूजा करायला, तर मी सर्व कामं आवरून घेते आणि मगच देवपूजा करायला बसते. तर माझे बघा हे उंबरठ्यावरची जी चांदीची पावलं लावली आहेत ना मी, ती काळपट झालेली होती आणि मी रुपेरी जी आपण चांदी स्वच्छ करण्याचं जे लिक्विड मिळतं ना त्याने स्वच्छ करते आणि इतकं पटकन स्वच्छ होतं ना, काहीच एफर्ट्स करावे लागत नाही. त्यामुळे नुसतं टाकायचं आणि लगेच त्याला थोडंसं स्प्रेड करायचं, तर लगेच जो काळपटपणा आहे तो निघून जातो आणि नवीन दिसायला लागतात. तर तुम्ही बघू शकता की ती स्वच्छ आणि छान दिसत आहेत. तर बऱ्याचशा माझ्या ताई मैत्रिणी आता छान हळदीचं लेपन करायला लागले आहात आणि मी सुद्धा गेले 3-4 वर्षापासूनच हळदीचं लेपन करते. आधी मी नाही करायचे, मी सुद्धा बघूनच केलेलं आहे. आणि आता जे आपला स्वामी समर्थ केंद्रांचा ग्रुप असतो ना बनवलेला, त्याच्यामध्ये सुद्धा येतात हळदीचं लेपन करावं असं म्हणून. तर बऱ्याचशा बायका ज्या आहेत आता हळदीचं लेपन करायला लागलेल्या आहेत आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं खरं तर हळदीचं लेपन केल्यानंतर घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं. माझं हळदीचं लेपन झालेलं आहे. मी पातळ असं हळदीचं लेपन केलेलं आहे, कारण थंडीच्या दिवसावरती ना असं पटकन ते कोरडं होत नाही आणि मग ते त्यामुळे मी जे आहे ते पातळ असं हळदीचं लेपन केलेलं आहे. रांगोळी वगैरे माझी काढून झालेली होती. आता छान मी उंबरठ्याचं पूजन करून घेणार आहे. सर्वात मोठा शत्रू आपला कोण असेल ना तर तो आळस आहे आणि तो आपल्याच अंगामध्ये असतो आणि तो आपल्याला कधीच जो म्हणतात ना सफल होऊ देत नाही. जोपर्यंत आपण आपल्या अंगातला आळस झटकणार नाही ना तोपर्यंत आपण कधीच सक्सेस होणार नाही. आणि ते मला आज खूप जास्त रिअलाईज झालं. जर मी आळस केला नसता आणि खूप लवकर उठले असते ना तर थोडंसं मला जास्त डेकोरेशन करता आलं असतं, रांगोळी छान अशी मोठी काढता आली असती. आणि ते मला फार रिग्रेट झालं की माझ्या फक्त आळशीपणामुळे थोडंसं 10 मिनिटांनी उठेल, 15 मिनिटांनी उठेल, तशामुळे जे आहे ना ते मला जाग म्हणजे झोपून जाग होती पण उठावंसं वाटलं नाही, म्हणजे तो एक आळसच होता माझ्या अंगामध्ये. तो मी झटकला असताना तर छान अशी मी जे विचार केला होता की रांगोळी मस्त अशी छान काढेन आणि ते काही माझ्याने झालं नाही, पण नंतर मला रिग्रेट झालं. असो, आता पुढे मी लक्षात ठेवेल की 10 मिनटाची जी झोप आहे ती गेली तरी चालेल, पण आळस जो आहे तो पटकन झटकून काढायचा. तर मी छान अशी इथे काचेची उरली भरलेली आहे आणि हे जे आपलं कापडाचं जे कमळ आहे ना, कमळ आसन, ते मी इथे ठेवलेलं आहे आणि इथे लक्ष्मी मातेचे चरण ठेवलेले आहेत. छान मी यांचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. आपलं स्वागत कलशसुद्धा मी भरून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हे रांगोळी मॅट मी मागवलेली होती, ते सुद्धा मी छान इथे ठेवलेली आहे दारासमोर. तर पूर्ण असं मी लुक तुम्हाला दाखवते आणि नवीन जे आहे ते पाईपुसणीसुद्धा मी ठेवलेली आहे. तर बाहेरचा पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते कसा दिसतोय ते. उंबरठा पूजन, स्वागतद्वीप, त्यानंतर उरली, रांगोळी हे सर्व करता करता मला 10:30 10:45 झाले होते आणि बऱ्यापैकी ऊन छान आलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता बाहेरचा लुक काहीसा असा दिसतोय आणि छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर मी छान असा दरवाजा वगैरे पुसून घेणार आहे, कारण गुरुवार होता आणि छान आठवड्यातून 2 वेळा जो आहे तुम्ही माझा मेन डोअर जो आहे तो पुसत असते, कारण बऱ्यापैकी जे आहे ते धूळ येत असते त्यामुळे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथपर्यंतच होता आणि पुढची जी तयारी आहे गुरुवारची मी कशी केलेली आहे, उद्यापन कसं केलेलं आहे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.